पहिल्यांदा तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, फक्त तीन दिवसांमध्ये मला माझ्या केसांमध्ये एवढा सुंदर बदल जाणवलाय की मला स्वतःलाच माझ्यावरती अजिबात विश्वास बसत नाहीये. माझ्या केसांची वाढ, त्यांच्यामधील मऊपणा, चमक एवढं झपाट्याने बदललंय आणि तेही फक्त घरच्या घरी करता येणाऱ्या सोप्या आणि साध्या उपायांमुळे. तुम्ही माझ्या अगोदरचे फोटो पाहिले असतील तर तुम्हाला देखील जाणवेल की घरगुती उपाय खरोखरच किती जास्त हेल्पफुल असतात आणि याच उपायांचा माझ्या केसांना खूप जास्त फायदा देखील झालेला आहे आणि म्हणूनच मी माझे अनुभव, माझ्या केसांमधील बदल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु तुम्हाला शंभर टक्के परिणाम देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या देखील कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. बघा, आजच्या रेमेडीसाठी आपल्याला लागणारा जादुई घटक आहे तो म्हणजे मेथीदाणा. बघा, काही लोक याला फेनुग्रीक असं देखील म्हणतात, काही म्हणा, पण त्याचा इफेक्ट मात्र सेमच राहतो. मेथीदाणा आपल्या केसांसाठी एक वरदान आहे. यामुळे केस गळती कमी होते, केसांना मजबूती मिळते, केसांमध्ये मऊपणा येतो आणि आपलं स्कॅल्प अतिशय हेल्दी राहतं. बघा, मेथी ही खूप जास्त उत्तमरित्या आपल्या शरीरासाठी काम करत असते आणि खरोखरच यामुळे केसांना खूप जास्त फायदा देखील होतो. बघा, तुम्ही फक्त वरून मेथी वापरू नका, तर तुमच्या आहारामध्ये देखील थोड्याफार प्रमाणात मेथीचा समावेश नक्की करा आणि यामुळे काय होईल, तुम्हाला दहा ते पंधरा दिवसात खूप छान असे रिझल्ट मिळतील. बघा, पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचंय तर आपल्याला मेथीचं टोनर म्हणजे मेथीचं पाणी तयार करून घ्यायचंय. बघा, अंदाजे इथे दोन ते तीन चमचे मेथीदाणा मी घेतलेला आहे. जर तुमचे केस लहान असतील ना तर तुम्ही याच्यापेक्षा थोडी मेथी घेतली ना तरी देखील चालेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास किंवा दीड ग्लास पाणी घालून घ्यायचंय. आणि त्यानंतर बघा, आता थंडीमध्ये इचिंग, डॅन्ड्रफ हे खूप जास्त प्रमाणात वाढतं आणि यामुळे याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन लवंगा देखील घालून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, फक्त दोन ते तीन लवंगा घाला, कारण लवंगामध्ये खूप जास्त प्रमाणात हीट असते. आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण गॅसवरती ठेवून छान असं उकळवून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण हे मिश्रण गॅसवरती ठेवतो ना तेव्हा पहिल्यांदा गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आणि मिश्रण उकळायला लागल्यानंतर फ्लेम अगदी लो करायची आणि त्याच्यावरती सगळं काही मिश्रण आपल्याला हळूहळू उकळून घ्यायचं आहे. बघा, इथं तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याचा रंग हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे आणि मेथीदाणा आणि सोबतच लवंगाचं सगळं काही पोषण आपल्या पाण्यामध्ये उतरलेलं आहे. बघा, आता हळूहळू काय होईल, याच्यामधील जे मेथीदाणा आहे तो मऊ होईल आणि सगळं पोषण आपल्या पाण्यामध्ये उतरून येईल. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे व्यवस्थित बॉईल झाल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती ऑफ करायची आहे. आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ऑफ केल्याच्या नंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते असंच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
बघा, मिश्रण थंड झाल्याच्या नंतर आपल्याला एखाद्या गाळणीच्या किंवा स्ट्रेनरच्या साहाय्याने ना व्यवस्थित असं आपलं मिश्रण गाळून घ्यायचं आणि एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. बघा, एकदम इफेक्टिव्ह असं टोनर आपलं इथं तयार करून झालेलं आहे आणि जी आपली पहिली स्टेप आहे ती सुद्धा इथं पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला छान असा हेअर पॅक रेडी करून घ्यायचा आहे. बघा, कढीपत्ता आणि आवळ्याचा हेअर मास्क आता आपण बनवणार आहोत आणि आपलं जे काही टोनर आहे ते गाळून झाल्यानंतर उरलेले मेथीदाणा आणि थोडंसं पाणी आपण साईडला काढून ठेवलेलं आहे. आता एका मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये आपल्याला कढीपत्ता आणि सोबतच आवळा घालून घ्यायचा आहे. बघा, कढीपत्ता आपले केस पांढरे होण्यापासून वाचवतो आणि नवीन आपल्याला केस आहेत ना ते उगवण्यासाठी देखील खूप जास्त हेल्प करत असतो. सोबतच केसांची मुळं देखील मजबूत करतो आणि आवळ्यामधील व्हिटॅमिन सी आपल्या केसांना खूप जास्त चमक देतो आणि वाढण्यासाठी देखील हेल्प करत असतो. बघा, हे सगळं आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण उकळून घेतलेला जे काही मेथीदाणा होता आणि थोडंसं पाणी होतं ते देखील आपल्याला हे घालून घ्यायचं आणि आपल्याला आता याची स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे. बघा, लक्षात ठेवा, सगळा मेथीदाणा आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला वाटलं ना की याच्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालावं लागेल तर ते देखील तुम्ही इथं घालू शकता. लक्षात ठेवा, जे टोनर आपण तयार केलेलं होतं ना तेच घालून घ्यायचं, दुसरं एक्स्ट्रा पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. आणि तुम्ही इथं बघू शकता एकदम फाईन अशी पेस्ट आता आपण तयार करून घेतलेली आहे. तुम्ही देखील अशीच करा, खूप जास्त फायदेशीर आहे आणि तुमच्या केसांना ना खूप जास्त फायदे देखील होईल. त्यानंतर आपला मॅजिकल असा हेअर मास्क एका बाउलमध्ये काढून घ्या आणि त्याच्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे मस्टर्ड ऑइलचे ॲड करा, जेणेकरून काय होईल, तुमचे केस एकदम मऊ आणि सिल्की बनतील आणि तुम्हाला कोणताही कंडिशनर वगैरे लावण्याची अजिबातच गरज लागणार नाही. बघा, आपलं सगळं मिश्रण एकत्रित करा आणि तुमचा मॅजिकल असा हेअर मास्क इथं रेडी झालेला आहे. यामुळे तुम्हाला कोणतीही पार्लरमधील ट्रीटमेंट देखील करण्याची गरज लागणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला तिसऱ्या स्टेपमध्ये मेथी आणि सोबतच तेलाचं पोषण देणारं मिश्रण तयार करायचं आहे. बघा, आपलं जे मेथीचं उरलेलं थोडंसं पाणी होतं ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुमच्या आवडीचं कोणतंही तेल मिक्स करा. खोबरेल तेल, बदाम तेल किंवा जे कोणतं तेल तुम्ही वापरत असाल ना ते याच्यामध्ये मिक्स करा आणि तुमच्या केसांवरती अप्लाय करा. बघा, यामुळे काय होतं, तुमचे हेअर फॉलिकल्स असतात ना ते मजबूत होतात, केस जाड आणि दाट बनवण्यासाठी खूप जास्त हेल्प करत असतात. बघा, वापरण्याची पद्धत खूप जास्त सोपी आहे. केस धुण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या केसांवरती हे जे तेल आहे ते अप्लाय करून घ्यायचं आणि त्यानंतर आंघोळीच्या एक दोन तास अगोदर आपला जो हेअर मास्क आहे ना तो देखील आपल्याला केसांवरती अप्लाय करून घ्यायचा आहे. आणि आपण जे काही टोनर तयार केलं होतं ना ते तुम्ही कधीही वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला हेअर वॉश करण्याची वगैरे अजिबात गरज लागणार नाही.
आणि हे सगळे घटक आहेत ना, ते तुम्ही फ्रीजमध्ये देखील नक्की स्टोअर करू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपला जो hair मास्क आहे ना तो तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे ठेवू नका. तो तुम्ही जेव्हा तुम्हाला अप्लाय करायचा आहे तेव्हाच तयार करा आणि तेव्हाच वापरा. खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. ह्या सगळ्या तिन्ही स्टेप नक्की फॉलो करून बघा आणि रिझल्ट मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला तिन्ही स्टेप जमत नसतील तर तुम्ही फक्त टोनर आणि ऑइल जरी वापरलं ना तर खूप जास्त हेल्प तुम्हाला मिळेल. बघा मित्रांनो, ही जे तीन स्टेपमध्ये मी haircare सांगितले ना, नक्की फॉलो करून बघा. फक्त पंधरा दिवसांमध्ये तुमच्या केसांमध्ये अप्रतिम असे बदल तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मी आशा करते की आपला हा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त माहितीपूर्ण वाटला असेल आणि उपयोगी देखील पडेल. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन घरगुती उपायासोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या केसांची सुद्धा नक्कीच काळजी घ्या. चला तर मग आता इथेच थांबूया. Bye bye.